धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजीपाल्याची आवक कमी झाल्याने भाजीपाल्याचे भाव गगनाला भिडले असल्याचे दिसून आले आहे. तापमानामुळे भाजीपाल्याची आवक कमी झाल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे. टमाटे, भेंडी, काकडी, गिलके, दोडके यांसह विविध भाजीपाल्यांची आवक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमी झाली आहे. यात टमाटे 100 रुपये कॅरेटवरून 500 रुपये कॅरेट, 20 रुपये किलोची भेंडी 40 रुपये किलो, गिलके 45 रुपये किलो तर दोडके देखील 45 ते 60 रुपये किलोचा दर बाजार समितीमध्ये दिसून आला. भाजीपाल्यांचे भाव गगनाला भिडल्याने भाजीपाला खरेदी करणाऱ्या नागरिकांचा देखील तुरळक असा प्रतिसाद बघण्यास मिळाला. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये धुळे शहरासह जिल्ह्यातून शेतकरी वर्ग भाजीपाला विक्री करण्यासाठी आणत असतो. मात्र सध्या सुरू असलेल्या तापमानाचा फटका भाजीपाल्यांना बसला असून भाजीपाल्याची आवक कमी झाली आहे.
धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमधून मी लोटन गुप्ती महाजन अँड कंपनी या दुकानदाराचा आडत दुकानदार म्हणून मी हरीश माळी आज या ठिकाणी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजीपाला मार्केटमध्ये खूप कमी प्रमाणात टमाट्याची आवक झालेली, तसेच इतरही भाजीपाल्याची खूप कमी प्रमाणात आवक झालेली आहे. त्याच्यामुळं भाव गगनाला भिडलेले आहेत. जे टमाटे 100-150 रुपये कॅरेट जात होतं ते आज 500 रुपये कॅरेट या ठिकाणी विकलं गेलेलं आहे. तसेच जी भेंडी 20-25 रुपये किलो जात होती ती 35-40 रुपये झालेली आहे. गिलकं 40-45 रुपये झालेलं आहे. दोडकं 50-60 रुपये किलो या ठिकाणी होलसेलमध्ये विकलं जातं आहे. अत्यंत या तापमानाचा जो फटका आहे तो या ठिकाणी बसलेला आहे शेतकऱ्यांना. ज्या ठिकाणी 100 कॅरेट निघत होते त्या ठिकाणी फक्त 20च कॅरेट शेतकऱ्यांचे निघत आहेत. ढोरांना प्यायला पाणी नाही आहे, माणसांना प्यायला पाणी नाही आहे. अत्यंत शेतकरी पाण्याच्या अभावे हवादिल झालेला आहे. आवक कमी झाल्यामुळे हे जे काही भाजीपाल्याचे भाव आहे हे वाढलेले आहे. अत्यंत हे भाव भाजीपाल्याचे गगनाला भिडल्यामुळं सर्वसामान्य व्यापारी आज इथून माल घेऊन जातो आणि किरकोळ भाजीपाला जो शहराच्या आणि ग्रामीण भागाच्या भागामध्ये विकतो तो व्यापारी सुद्धा मालाला हात लावत नाही. इतका महाग माल घेऊन जाऊन उन्हामध्ये तो विकावा लागतो आणि तिथं गिऱ्हाईक तो माल घेत नाही. त्याच्यामुळे सर्वसामान्य व्यापारीसुद्धा मालाला हात लावत नाही.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.